कपडे धुले कोण?
काही नाही.
अंकल, तुम्ही
हा.
कपडे साबण
कालच आणतील दवाखान्यातून आणलंय का नाही?
हो, आणलंय ना.
तरी कुरकुरे खायली.
कवा?
आता खात बसली.
कोण कोण खायले?
आणती चिकटी.
आणखी खायले तो खायले बघ ही मुलगी आहे का?
नाही होत सांगितलेलं ऐकत. रोज बी सांगितलेलं जेव कवर म्हणाले होते तर नाही जेवली.
आणि तुला सांगतो आता.
ऍक्टिंग करते त्या.
का काय काय आले? हा, बस बसा.
जेवायला काय?
हा, काय काय कुरकुरे का ठीक?
जेवायला काय?
हा, काय तुला पटतंय? हा, कुरकुरे
काय काय होईल कुरकुऱ्यानं?
ती कुरकुरे खातीस का? काल काय सांगितलंय आम्ही एवढे सांगितलं आई म्हणली आम्ही येडे आहोत माणसं.
कुरकुऱ्यानं जरा चांगलं खाऊ वाटतंय व.
आणि भात खातीस, भाकर बिकर नाही खाईल तुला. हा, आता आई काय म्हणली, ऐकत नाही ती पोरगी.
खाल्ली की भाकर बी खाऊन ठेवली मी आताच.
कवा?
आताच ठेवली.
कुरकुरे शिवाय जमत नाही का? हा, करतोय ऑनलाईन काय काय?
मला इथं दिसला कुरकुरा की खाल्ला मी.
कोणाचा कोणाचा होता? आनंद आनंद खाल्लास काय की? आनंद खाल्लाय ना वाटतं.
नाही.
आनंद ही अशी रोज कुरकुरे खाण्याचं तसं व्हायला लागले ना
शंभून आणला होता.
अवा भाकरी बरं काय तर खाऊ वाटतंय म्हणून खायले कुरकुरा.
काहीतरी अजून. काय मुदाम करतेस तू? काय काय करायचं ते म्हणा. आई आताच म्हणली ऐकत नाही पोरगी. हाय का भातात सोबत कुरकुरे खा नाही का? भात कुरकुरा झोपायचे तसं रातभर कोणा दुकाना पोट भरला पाहिजे. त्या बाळा, हा बाळा आहे पोटात, डॉक्टरनी सांगितलं थोडं तरी ऐकत जा. कळतंय का?
भाकर बी खाल्ली वा.
काय स्वतःच म्हणते भाकर खाली चोरून ही खायची भाकर, दुधू हाया अगं शेप बिप खायची ती नाही करत. हा, आणि काल दवाखान्यात तुला कशाला नेलं?
मग मला
काय सांगितलं डॉक्टरनी? पोट भरून भाकर खायची चुरून, हा शेप खायचे, फळ खायचे.
हो, खाल्ली की मग भाकर. भाकर खाताना येत नव्हतं, भात खाल्ली की येतो लगेच.
कवा आधी भाकर खाऊन बसली सोय.
तेव्हा मग
काय बोलते सांग काय वापरते. आता हे आलंय मला म्हणला आणखी ही काय
हो, ह्याने सांगितलं तुम्हाला का नाही?
ह्याला बी खायचं होता काय?
एवढं एवढं बसून बसून.
ह्याला बी खायचं होता काय? ह्याला दिला नसेल कुरकुरा आलं त्यानं सांगत.
हे तुला खायचं होतं कुरकुरा?
हा, हसण्यावाली घाली नको, चेष्टा नस चेष्टावाली घाली जाऊन तसं असे जर सारखं करू. आता आता अंदाजा का खाल्लाय? सकाळी खाल्ले तर.
सकाळी आणलेला,
आताच आणलाय.
हा
सकाळी एक खाल्ला ना आता एक खायली.
होय,
आताच आणलाय सकाळी मिळून जा.
मग तुला कुरकुरे कोण खा म्हणतंय?
खाऊ वाटते चिप्स आहे, कुरकुरा नाही.
मग तीच ग, चिप्स असू कुरकुरा असू, ती त्यात बाहेरचं खाण्यानंतर तसं होतंय. जर घरचं खातं ना, दूध ती नाही का दूध ही चुरून खायचं. हा.
मला दुधानं उलट्या होत्या का?
काय बोलत ती? सकाळी नाही का चहा ही प्यात नाही उलट्या होत?
चहा काय होत नाही, दुधानं ही होत आहे.
आता तू निका दुखायचं म्हण, म्हणून तुला सांगतो पुन्हा मी कर कसं असतं ते.
काय ह्याच्यानं दुखतंय का?
हा नाही मग तेच ना.
त्या दिवशी मी वडापाव ते खाल्लेलं म्हणून दुखत होत.
हा, वडापाव खाल्ले तर मला सांगितले बी नाही. तर वडापाव खाल्ले होते का लेकराला आणलेली? मी ती लेकराला आणलेली, त्यांना मला सांगितली, ती खाल्ली,
खाल्ले.
त्यांना दुखायचं तुला. आणि खोट्या कशी बोलते? मी म्हणलं कशाने दुखायले, कशाने दुखायले ते माहित नाही. एवढं खोटं बोल जाऊ नको. तुला मजाकच वाटते काय? दवाखान्याची मजाक नसते.
आता मला खाऊ वाटत नाही का वडापाव बी?
आता आम्ही तुला ती ऍडमिट कायला केलं तर ही असे वडापाव आणि कुरकुरे खाण्यासाठी ऍडमिट केलं होय? होय तर आणला बाबा. ही पण अशी खुशाल कुरकुरे कुरकुरे खायला लागली म्हणल्यास कसं म्हण. हा.
आता किती फुटायला अंगावर.
काय बोलतोय ते ऐकायचं. आता ही काय खायला लागली? काल दोन दिवस ऍडमिट खायला केलं तुला होय? मी आई आई मी तुला इथं घंटाभर काल रात्री सांगितलं ते आम्ही येड म्हणून सांगतो होय.
तुम्हाला खायचं का?
खातोय तू तो हसण्यावर घालतीस. आता सांगतो नाही का दुखायला म्हण, मी तुला सांगतो बरोबर.
मला खाऊ वाटतंय व नुसतं तसंच खाऊ वाटत नाही काय बे.
मग तीच ना, नुसतं कुरकुरे असल्या खाण्यानंतर सारखं दुखत आहे ना. बाहेरचं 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 खाणं पण आता डॉक्टरने सांगून बी तशी करायला लागलीस म्हणल्यास तुला अजून काय सांगाव? धर खा हे. हा, तू खा खा भात. हा हिला नाही का, हिच्या दुखायला लागलंय. खा खा, लागलं दुखायला हिचं. आता पण गेलो का खा. काय बाय कुरकुर मारतीस काय? खाऊ गेली लेकराला कुरकुरे, स्वतः खात जाऊ नको. डॉक्टरने सांगितलं ना काल. का खायचंय बाई?
मी कशासाठी आणलाय?
कशासाठी? कशी कुरकुरे आणून दुखायचे काय तुला? उद्या काय करतो, माल आणतो 10-12 कुरकुऱ्याची, दिवसभर कुरकुरेच खात बस.
मी काय म्हणत नाही रोज मला आणून द्या, कधी तर खाते मी, मला खाऊ वाटलं तर.
हो. अगं कुरकुरे खायचा विषय नाही, आणायचा बी विषय नाही. खायला काय मी आणून देतो तुला दुसरं फळ नारळ हे सारखं नाही का आणत. आता शेप हे आणतोय, जांब आणतोय, मग त्याचं खायचं असतंय. हा खा बाई, म्हणजे जेवायला कालवा करायला आलं तसं माझी असते ना मनाची मनात. चांगलं सांगतो ते कुठं ऐकत खायला करतोय खा
हो.
बघून त्या कुरकुऱ्याला.
काय माहिती.
दुखावं मग तुला कळ आम्हाला काय करायचं. तुम्हाला कर कोणाला तू खा, खाऊ दे दादा बन खाय कुरकुरे धर, खा धर धर खाय, मला काय करायचं खा.
हो जरा. मला
पण दुखू दे मग पुन्हा तुला सांगतो. काल दवाखान्यात आणलं ना आज डबल कुरकुरे लगेच चालू केलेत ना, मग पुन्हा तुला सांगतो दुखायचं. आज नाही सांगत. पुन्हा डॉक्टरने सांगावं काय खाल्लंय, वडापाव खाल्ले त्या दिवशी बी तसल्या वडापावनं पोट दुखायला लागलं. तरी म्हणलं कसं काय पोट दुखायला, वडापावनं पोट दुखायला लागलं, वडापावनं पोटामध्ये फुगत आहे, वडापावनं गडगड करताय पोट, त्यानं दुखायला लागलं होतं. किती खाल्ले होते वडापाव? हा
दोनच खाल्लेले.
चांगला आहे ना, दोनच खाल्ले. तर हा काय तुला दोन खायचे ना.
10-12 नव्हते खाल्ले.
दोन वडापाव, वडापाव खायचे नसते असल्या ह्याच्यात. वडापाव न लय दुखत असतंय. वडापाव मी ते खात नाही, मला काय नाही, मग मला ते गडगड गडगड करतंय पोटामध्ये सारखं. वडापाव खाल्ली पोट फुगल्यावर होते वडापाव. कसं ह्याच्यावर हे करते बरं, पोटातल्या बाळाचा विचार कर जरा थोडा.
बस मागतोय व असलं खायला.
लाल बोलतीस एकदम काय तुला पटतंय किंवा आपल्याला आपल्याला नाही पटत थोडं बी.
काय
रोज सांगून सांगून वैतागून गेलं. लगेच खायला आली खरं खाऊच्या पोराला धर धर ना, खा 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 लाल ना खा खा हा खा. हिला काय दुखायला आलं हे तर बाळाचा विचार कर, तुला नाही आपण तर हे होत, पण बाळाचा विचार कर ना, बाळ होत पोटात.
फोन कोणाचा आलाय बघ.
कोण बघा कोण झालाय
बघ ना फोन.
तुला काय म्हणलं मी?
शंभू.
WXYZ.
उचल.
तिकडे दे बाहेर आई आलाय.
आईकडे दे.
काय म्हणतोय समजत आहे का नाही थोडं? मी सांगत होती येड आहे का बा?
समजत आहे मी काय येडी नाही.
लाजवत म्हणतोय बा आता आई.
मी खाते, मला जे लागतं ते खाते पोट भरून मी.
हं बस खा मग कुरकुरे खा पोट भरून, मग आणून देतो 10-12 कुरकुरे. हा मग जमन का नाही? काय तुला पटत या काल दवाखान्यात आणला आता असं आता आता जाऊ दे, तुला बोलण्यात अर्थच नाही.
कशाला बोलायला?
हम्म वापस बोलू नको का तुला, अजून मी सांगतोय चांगलं म्हणून चांगलं म्हणून माया करायला म्हणून डोक्यावर बसते का काय?
पाणी द्या मला, उठा.
पिल्लू तुला पाणी द्यावं ताब्यात हे चांगलं आहे.
ते पोरगं मला सांगत आलं, आंटी कुरकुरा खायली, आंटी कुरकुरा. मी म्हणलं कसं काय? मला म्हणतं दवाखान्यात आणलंय कालच आज. त्याला काय लागलं पण तुला कारण झालं. तुझा दिमाग केवढंच नाही. ते पोरगं एवढं एवढं असून त्याला काय लागलं पण तुला कारण झालं. काय खायला काय नाही आपण.
मग करू द्या, राहू द्या.
हा कर तुझ्या मनानं. आता मी कधी पुढे तू दवाखान्यात म्हण, मग तुला सांगतो.
मला काही जाऊ वाटत नाही दवाखान्यात. मी म्हणत नाही मला न्या न्या म्हणून. तुम्हीच नका मला बळजबरी.
मग तेच ना. आम्हाला काळजी आहे ना, तुला नाही ना काळजी का नाही? लय बी माणसानं ती काळजी नसतंय. तुला एकदा सांग आणि जाऊ दे आता म्हणतोय, मग तुला बरोबरच करेन. लय हास नको,
बरं नाही म्हणलंय की खाद्यातून पुढं.
लय नाटक करी जाणू का माणूस माया नाही करताय. काय आहे तुमचं? हा
तुम्ही गावायला ऐकायलीत की
हा आहे की
भांडणं तर करू वाटते.
मला भांडण करू वाटते ना तुला नाही. तुला सांगतो आता एक जाऊ दे जाऊ दे म्हणाले मी. तू हे करायच नाही, तुला नाही काय बोलून फायदा. हे मग खालून खा नाही, खाऊन टाक. काय खाऊन तिला काय आहे आणि दुखणं जा तिला. ए त्याला हाका की कुत्र्याला, कुत्रा आलाय बाहेर.
ए बरं.
तुला म्हणतोय भाकर हाय, ती शेप खा, नारळ पाणी आहे, ती प्यायचं.
शेप खाल्ले की एकच होता, मी खाल्ला आता.
खाल्ला का मग आणाय ना उद्या अजून.
खाते की मग शेप ती.
मग भाकर खायची बोल बोल, भात थोडा थोडा खायचा, लय नाही खायचा भात. आणि भात आणि बाहेरचे असे कुरकुरे कुरकुरे खाऊन वाढवायचे नाही दुखणं.
मला भाकर नाही खावत, मला चपाती खावटते.
चपाती खायची लाळामध्ये लय बोलू बरं का, आधी मग घालू सांगायला लोक हलवायला माझे. कसं कसं करायचं तुझ्या तुझ्या मनानं म्हणलं शिकू. हा इथून पुढे तुला दवाखान्यामध्ये चल, मग तुला सांगतो बरोबर. ओके.